काय नीट करता हो गहू? हा हा पालेभाजी केली, पाल्याची भाजी. इकडेच होतो ना? हळू हळू चल. तर मित्रांनो आता फायनल आम्ही आता आमच्या गावच्या विहिरीच्या इथे पोचलोय. तर आता आमच्या गावची विहीर तुम्हाला दाखवतो. आणि आज मला मुंबईला पण जायचं आहे दुपारच्या ट्रेनने. तर आता वाजले साडेदहा, अकरा जी एस टी आहे. पाठीमागे बघू शकता आमची गावची विहीर आहे आणि साईडलाच आहे आमची आडाची विहीर. ही जुनी आडाची विहीर आहे. पाणीचं गार आहे पण फ्रीजचं पाणी फेल आहे. हम्म. इकडे आहे गावची विहीर, पाणी पण भरपूर आहे. गारगार पाणी आहे. इकडे उपलट झाले. बरेच पाणी दाखवतो. हे बघा पाणी. रात्रीचं पाणी पूर्ण खदूल असतं, आता बघा पूर्ण स्वच्छ आहे, निवाळ पाणी आहे. कुठं आहे? हम्म. बिलावरती आहे. हळू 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 वरणी मार, मग वरणी मार पाणी, वरणी मार हात. तिथनंच मार, पण वरणी मार. तिकडनं गेलास तर जाईल रे, जाणार पाणी गेली. कशी काढणार आता? तिथनंच मारायला पाहिजे आता. पाय फक्त एक दिसतोय.
पाणी नाही पुढे जात. पाणी आहे ना मध्ये भरपूर आहे ना. तुला असताना तर हिला जो कोमटून असतो गुंतवण्यासाठी. पण काय एक एक ते आत भरायला पाणी कमी आहे. रात्री खूप जास्त होतं पाणी भरायला. आता बघा हे आतून पाणी आहे ना, दिवसाचं तसं रात्रीचं पाहिजे होतं. त्यावेळी भरपूर भेटले त्याला. पाऊस नाही त्याबद्दल खूप हा हा कसा पारा पावसात पाऱ्याला पाणी आला ना. ही लाजारू आहे. ही कसलं कोकणीचं झाड आहे काय? उलागला आंबा. आंबा हा यावर्षी भरपूर लागला होता. कच्चा आहे हा, कच्चा पण कच्चाच आहे. चार भेटलेत आंबे, अजून बघूया. कच्चे आहेत पण वांदरांनी पाडलेले आहेत. हा बघा आंबा, यावर्षी हा लागला होता भरपूर. पिशवी आणली होती भाजीसाठी, भाजी काही भेटली नाही, आंबे भेटले. आंबे घेऊन जाऊया. मच्छीमध्ये टाकायला पाहिजे. दिवसातून कसं आंब्यांना आतमध्ये किडे असतात. आता उलागला. पण्या पण्या खाली आहे, धुवू धुवतो आंबा, थांब. आंबे धुवून घेऊन जातो. अकरा वाजायला आले, एस टी काय भेटणार नाही. मच्छीमध्ये टाकायला होतील आंबे. दोन चार सहा सहा आंबे भेटलेत. गावाला आल्यावरती ना जाऊच नाही वाटत. दोन दिवसासाठी आलो होतो, अजून दोन दिवस वाढवले, चार दिवस झाले.